अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. धनतेरस दिवशी आपण सोन्यापेक्षा सुद्धा मौल्यवान वस्तू घरी आणायच्या आहेत. चला तर पाहूया कोणत्या आहेत त्या वस्तू. सध्या सोने चांदीचा भाव पाहता प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही, पण सोनंच कशाला, काही गोष्टी अशा आहेत जी सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत. आपण त्याची किंमत पैशामध्ये करू शकत नाही. वस्तू साक्षात देवांचे वैद्य म्हणजे भगवान धन्वंतरी या देवांना सुद्धा त्या प्रिय आहेत. आपल्याला आर्थिक वृद्धी पाहिजे तर या गोष्टी खरेदी केल्या तर नक्कीच तुमच्यावर भगवान धन्वंतरी देवता हे प्रसन्न होतील. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की आपण धनतेरस का करतो. बघा, पुराणानुसार जेव्हा धन्वंतरी देवाचा जन्म झाला तेव्हा एका पात्रात अमृत घेऊन ते आले होते. कोण आले होते तर देव धन्वंतरी हे एका पात्रात अमृत घेऊन आले होते आणि त्या दिवशी ते कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे त्या दिवशी आपण भांडीसुद्धा विकत घेण्याची परंपरा आहे. 18 ऑक्टोबरला आहे शनिवार आणि या दिवशी धनत्रयोदशीचा दुसरा दिवस आहे. पहिला दिवस हा वसुबारस असतो आणि दुसरा दिवस हा धनत्रयोदशी म्हणजेच आपण धनतेरससुद्धा म्हणतो. 18 ऑक्टोबर सकाळी 8:03 ते सकाळी 9:30 पर्यंत हा शुभ मुहूर्त आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नाहीत, परंतु सोने चांदीपेक्षाही महत्त्वाचे म्हणजे काय तर तुम्ही तांबे पितळेची भांडीसुद्धा घेऊ शकता. नाहीतर तांबे पितळेच्या वस्तू आपण आणू शकता, जसे की देवाचे ताट असो, तामण असो, समय नसेल तर समय आणा. कुठलीही देवपूजेचे साहित्य तुम्ही नसेल ते तुम्ही आणू शकता, जसे की दिवा, देवाची मूर्ती, घंटी. तुम्हाला धनत्रयोदशीच्या निमित्ताने तुम्ही तांब्याच्या किंवा पुतळ्याच्या मूर्तीसुद्धा बनवून घेऊ शकता. ज्यांना देवी देवतेचे टाक नाहीत, त्यांना इच्छा आहे करायची, बनवायची आहे, तर तुम्ही दिवाळीच्या अगोदर या वस्तू बनवू शकता आणि धनत्रयोदशीच्या दिवशी त्या वस्तू तुम्ही घरी आणून स्थापन करू शकता, हे लक्षात ठेवा. बघा, कोणत्या 5 वस्तू आहेत ते धनतेरस दिवशी आपल्याला आणायचे आहे. पहिल्या दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता, कारण मंगल कलश हे चैतन्याचे प्रतीक म्हणून मानले जाते. धनतेरसच्या पूजेमध्ये 2 वेळेची पाने तुम्हाला आता देवाजवळ ठेवायचे आहे आणि त्याचं टोकं आहे ना, म्हणजे देठ ते देवाकडे आलं पाहिजे. आणि पहिल्या पानावर तर तुम्हाला हळदी कुंकू पसरून घ्यायचे, म्हणजे पहिल्या पानावर हळद, दुसऱ्या पानावर कुंकू असं पसरून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावर तुम्हाला शुभ लाभ त्या कुंकवामध्ये आपल्याला जे तुमची अगरबत्तीची काडी असते ना त्याने लिहायचे आहे शुभ आणि दुसऱ्या ह्याच्यावर लाभ, कुंकवाच्या ह्याच्यावर शुभ, हळदीच्या ह्याच्यावर लाभ असे नावं लिहायचे आहे. आणि आपल्याला दोन्ही विड्याची पानं तिथं ठेवायची आहे, त्यांची पूजा करायची आहे, धूपदीप ओवाळायचे आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ती विड्याची पानाची पूजा करायची. दुसऱ्या दिवशी ती विड्याची पानं आपल्याला पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. पाणी नसेल तर तुम्ही एक तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये ते पानं बुडवा आणि ते पाणी तुम्ही झाडाला टाकू शकता, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या दिवशी त्याचं विसर्जन करायचं आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी अत्यंत शुभ आणि लाभ हे फळ देणारे हा उपाय आहे. त्यामुळे हा प्रभावशाली उपाय तुम्ही नक्कीच करा. ह्याला फक्त आपल्याला दोनच विड्याची पानं लागणार आहेत, हे लक्षात ठेवा. दुसरा उपाय आहे, धनत्रयोदशीच्या दिवशी अत्यंत शुभ मानणारी वस्तू ती म्हणजे झाडू. आपण लक्ष्मीपूजनाला झाडू तर लागतोच ना, तर तो झाडू आपल्याला धनतेरसच्या दिवशी खरेदी करायचा असतो. केरसुनी म्हणजे काय, तर लक्ष्मीचे प्रतीक आहे. तर ते धनत्रयोदशीच्या निमित्ताने आपल्याला घरी आणायचे आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तिची आपल्याला पूजा करायची आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातील सर्व दारिद्र्य निघून जाईल आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास्तव्यात राहील. त्यासाठी आपल्याला झाडू हा खरेदी करायचा आहे. तिसरी वस्तू आहे धनतेरसच्या दिवशी बत्ताशे आणि लह्या. बघा, खूप महत्त्वाचे आहेत. माता लक्ष्मीला ते अत्यंत प्रिय पदार्थ आहे, म्हणून लह्या बत्ताशे या दिवशी खरेदी करू शकता. भगवान विष्णू, कुबेर देवता, धन्वंतरी देवता यांना सुद्धा पांढऱ्या रंगाची मिठाई अत्यंत प्रिय असते. त्यामुळे तुम्ही लह्या आणि बत्ताशे या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होईल आणि सर्व पूर्ण कुटुंबात भरभराट होईल. त्यामुळे तुम्ही या लक्ष्मी प्राप्तीच्या वस्तू घरामध्ये नक्कीच आणा. चौथी वस्तू आहे मातीच्या पंत्या. आपल्याकडे गेल्या वर्षी जरी जुन्या पंत्या उपलब्ध असतील ना, तरीसुद्धा आपल्याला यावर्षी 5 म्हणा, 7 म्हणा किंवा 9 म्हणा अशा पंत्या आपल्याला खरेदी करून आणायच्या आहेत. कारण माता लक्ष्मीला मातीच्या वस्तू अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळं दिवाळीच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय वस्तू म्हणजे मातीच्या पंत्यासुद्धा घरी आणू शकता आणि त्याला दुहेरी वात लावून आपल्याला ह्या पंत्या प्रज्वलित करायच्या आहेत. पाचवी वस्तू आहे धनतेरसच्या दिवशी आपल्याला धनेसुद्धा खरेदी करायचे आहेत. माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी धन खरेदी करू शकता. सहावी वस्तू आहे आपण गुंजा असतात ना लाल, त्यासुद्धा खरेदी करू शकता. अशा प्रकारे धनतेरसच्या दिवशी या वस्तू तुम्ही घरी खरेदी नक्की करून आणा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.